नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे अठरा ऑगस्ट. आज आपण अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जे जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरात उडीसाच्या आसपास एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. काल ते कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होतं, त्याच्यामुळे उडीसा, छत्तीसगड तसेच विदर्भ, महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच भागातून पावसाचा जोर हा वाढणार आहे. याच्यानंतर विदर्भाच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. अरबी समुद्रात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. अरबी समुद्राच्या या चक्राकार हवेच्या स्थितीपासून अशीच मध्य महाराष्ट्रापासून या कमी बंगालच्या उपसागरातील जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे या भागापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. ह्या ज्या सर्व सिस्टीम आहेत याच्यामुळे राज्यात हा पाऊस वाढलेला आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर जवळजवळ इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, याच्यानंतर परभणी, नांदेड, याच्यानंतर इकडे जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर इकडे विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे, मात्र दुपारनंतर या भागात पावसाची शक्यताही सक्रिय होणार आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अठरा ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर एकोणीस आणि वीस ऑगस्ट आज काय परिस्थिती राहील, तर आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच ठाणे, मुंबई, पालघर किनारपट्टीचे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून पावसाचा जोर हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात जोरदार राहणार आहे. तसेच रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. किनारपट्टीवर आज पावसाची शक्यता ही मुसळधार ते अतिमुसळधार आजसाठी राहील. त्याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी आज दिवसभरासाठी सक्रिय राहतील. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ तसेच अकोला, अमरावती या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. आणि विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून दुपारनंतर पावसाची शक्यता राहील. हलका मध्यम, काही भागात जोरदार मुसळधार पावसाची शक्यता विदर्भात आजसाठी दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी रात्री दिसत आहे.
त्यानंतर उद्या एकोणीस ऑगस्टला पावसाची तीव्रता अजून वाढणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तीन जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मुंबई विभागात सुद्धा उद्या पावसाची तीव्रता ही वाढणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या भागातून सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस सक्रिय उद्यासाठी होईल. त्याच्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात सुद्धा पावसाची तीव्रता उद्यासाठी एकोणीस ऑगस्टसाठी वाढणार आहे. त्यानंतर इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मध्यम ते जोरदार पाऊस या भागातून राहील. काही भागात मुसळधार पावसाचे सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, अकोला, वाशिम, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे हलक्या मध्यम रिमझिम मान्सून सरी अधूनमधून सक्रिय राहतील. या भागात पावसाची तीव्रता उद्या जास्त राहणार आहे. त्यानंतर वीस ऑगस्ट वीस ऑगस्टला हा पाऊस थोडाफार पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून मुसळधार अतिमुसळधार पाऊस राहील. तसेच हा पाऊस नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे वीस ऑगस्टसाठी. तसेच सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे, सातारा, सांगली हा जो सर्व पट्टा आहे हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी दिवसभरात सक्रिय राहतील. तसेच विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, परभणी, लातूर, नांदेड, परभणी हा जो सर्व पट्टा आहे यवतमाळ, वाशिम या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वीस ऑगस्टसाठी आहे. पण पावसाची तीव्रता इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड या भागातून, पुण्याचा पश्चिम घाटभाग, नाशिकचा पश्चिम, जळगाव या भागातून पावसाची तीव्रता ही वाढण्याचा अंदाज आहे वीस ऑगस्ट रोजी. विदर्भातील पाऊस हा वीस ऑगस्टला थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली या भागात पावसाची तीव्रता ही वीस ऑगस्ट रोजी सुद्धा कायम राहील. अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी आणि उद्यासाठी अठरा आणि एकोणीस ऑगस्टसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आजसाठी अलर्ट इकडे कोल्हापूरचा घाटभाग, याच्यानंतर रत्नागिरी, रायगड, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग तसेच ठाणे, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच पालघर, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर इकडे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती या सर्व जिल्ह्यातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर विदर्भ असेल, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे असतील नांदेड, याच्यानंतर हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर उद्या काय कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर उद्या पावसाची तीव्रता ही इकडे पुण्याचा घाटभाग मागाशी सांगितल्याप्रमाणे पुण्याचा घाटभाग, याच्यानंतर रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, याच्यानंतर नाशिकचा पश्चिम घाटभाग, तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार आपल्या अंदाजानुसार या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा ऑर रेड अलर्ट एकोणीस ऑगस्टसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग या भागातून सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट उद्यासाठी हवामान खात्याने दिलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यात काही भागात मध्यम पावसाचा, काही भागात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट उद्यासाठी एकोणीस ऑगस्टसाठी जाहीर केलेला आहे. तसेच कोल्हापूर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस होऊ शकतो दिवसभर. तसेच सोलापूर, धाराशिव या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी हवामान खात्याने दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, तस त्याच्यानंतर अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी, बुलढाणा, जालना, बीड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच एकोणीस ऑगस्टसाठी दिलेला आहे. तर एकूणच काय तर कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्र, याच्यानंतर मुंबई विभाग या भागातून आज, उद्या आणि परवासाठी मुसळधार पाऊस राहणार आहे. विदर्भात सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज, उद्या आणि परवासाठी अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्टसाठी सक्रिय राहील. तर हा होता अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.